आपलं चिकनचं रस्सा बघा कसलं भारी दिसतोय. काळ्या वाटणातील चिकन रस्सा याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. ही रेसिपी आज आपण हॉटेल स्टाईल किंवा ढाबा स्टाईल बनवत नाही, घरच्या घरी अस्सल गावठी चवीची चिकन करीची रेसिपी आज आपण अगदी कमी साहित्यात बघणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. सर्वप्रथम आपण इथे चिकन मॅरिनेट कसं करायचं ते बघणार आहोत. एक चम्मच हल्दी पावडर आणि एक चम्मच मीठ घालून आपण हे अर्धा तास मुरण्यासाठी ठेवूया. आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही, मी इथे चिकन शिजवून घेतलेलं आहे. आणि चिकन अळणी कसं बनवायचं त्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे. आपण याच्यासाठी लागणारं छोटंसं वाटण करून घेऊया. इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे भाजून घेतलेले आहेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याच्यानंतर एक टोमॅटो आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरला एकदम बारीक वाटून घेऊया. जितकं शक्य होईल तितकं आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि आपलं एकदम बारीक वाटण बनवून तयार झालेलं आहे. आता पुढची तयारी करून घेऊया. गॅसवर एक मोठी कढाई ठेवलेली आहे, त्याच्यात दोन पळी तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तेल कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर आपण करून घेतलेलं वाटण पण घालून घेऊया. तेल गरम घा झाल्यानंतरच आपल्याला वाटण घालायचं आहे. आणि आता हे सगळं तेल सेपरेट होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता आपल्याला मसाला भाजताना गॅस अगदी मंद करून मसाला छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. गॅस मोठा करू नका, म्हणजे आपला मसाला करपू शकतो. मसाला अगदी मंद आचेवर भाजल्याने मसाला एकसारखा भाजला जातो आणि भाजीला टेस्टसुद्धा खूप चांगली येते. आपला मसाला छान भाजलेला आहे. आपण याच्यात आता फुटाणा डाळीचं पावडर घालून घेऊया. याच्याने भाजीला दाटसरपणा चांगला येतो, त्यामुळे हा पावडर नक्की घाला. आता हे पण छान एक दोन मिनटं भाजून घेऊया. त्याच्यानंतर याच्यात सगळी सुकी मसाले घालून घेऊ. एक चम्मच धना पावडर घातलेला आहे, अर्धा चम्मच लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर इथे मी घरकुलचा मसाला घातलेला आहे. घरकुल मसाला तुम्ही एकदा भाजीत नक्की घालून बघा, खूप भारी टेस्ट लागते. आता हे सगळे मसाले आपण एकदा तेलात मिक्स करून घेऊया. सगळे मसाले आपण तेलात दोन तीन मिनटं परतून घेऊया, म्हणजे मसाल्यांचा कच्चापणा जो असतो तो छान तेलात शिजला जातो. त्याच्यानंतर आपण शिजवून घेतलेला चिकन पण घालून घेऊया.
चिकन घालून झाल्यानंतर आता चिकन आपण सगळं मसाल्यात एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन घातल्यानंतर पाणी न घालता हे सगळं आपल्याला दोन तीन मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला छान चिकनात मुरला जातो. दोन तीन मिनटानंतर आपला चिकन मिक्स करून झाल्यानंतर याच्यात मी गरजेनुसार गरम पाणी ॲड करून घेतलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जितपत ग्रेव्ही पातळ जाड करायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. शक्यतो गरम पाणीच घाला, म्हणजे थंड पाणी घातल्यानं भाजीची चव बिघडू शकते, त्यामुळे पाणी गरम करूनच याच्यात पाणी घाला. सगळं घालून झाल्यानंतर आपण याच्यात कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी पाच दहा मिनटं मंद आचेवर उकळून घेऊया. दहा मिनटानंतर आपल्या भाजीला तर्री बघा किती चांगली आलेली आहे आणि आपला चिकन रस्सा तयार झालेला आहे. आज आपण गावाकडं जसं अस्सल झणझणीत गावठी चिकन रस्सा बनवतात त्या पद्धतीनं चिकन रस्सा तयार केलेला आहे. तुम्ही हा रस्सा गरम गरम तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा वाफाळत्या भातासोबत देखील खाऊ शकता. सगळ्यांसोबत याची टेस्ट खूप भारी लागते. तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने गावरान चिकन रस्सा घरी नक्की बनवून बघा. आजची झणझणीत रेसिपी तुम्हाला जर थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.